हॅलो गाईज, स्वागत आहे ब्लॉग मध्ये.
नमस्कार.
तर आज काय मम्मी?
आज मी रेसिपी आज राजगिऱ्याची भाजीची रेसिपी बनवते.
हा
तुम्ही नक्की इंस्टाग्रामवर बघा आणि स्वाती ठोके या चॅनलवर बघा. तर बघा इथे सगळी तयारी करून घेतलेली आहे मी आणि भाजी पण शिजत घातलेली आहे. आणि सगळं आज साफसफाई करायला मी काढलेली ना, कारण की किंजूचा बर्थडे जवळ येतोय ना.
हो हो
तर हे सगळं काम सोनूनीच केलं. काचा सगळ्या साफ केल्या, फ्रीज साफ केला, सगळ्या गाद्यांचे कवर वगैरे सगळं धुवून काढले.
हो
आता उद्या पडदे धुवून टाकायचे. आणि किंजूने आमच्या सगळ्या भिंती बघा अशा लिहून ठेवले. बघितलं कसं केलंय आमच्या किंजूनी.
हो हा
तर तिथे थोडा कलर लावायचा आहे. जिथे जिथे तिने असं केलंय ना, पूर्ण सगळ्या घरात हॉल हॉलच्या भिंती तर सगळ्या तिनं रंगवून ठेवलेत, असे लिहून ठेवले काय काय.
हा चल दाखवूया आपण
तिथे पण थोडासा तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथं पण केलंय तिने असं.
हॉलमध्ये. तर
हॉलमध्ये तर बघा तुम्हाला दाखवते, सगळीकडे केलंय बघा. इथं इथं पण केलंय, या दरवाजावर, या कपाटावर. ही छोटं कपाट तिचंच आहे.
ही भिंत बघा तुम्ही फक्त,
ही भिंत पण केली या.
आणि हिला बघा कलाकारला,
आणि हिला बघा <laughs> आमचा कलाकार आहे लय.
आणि इकडे पण केलेले आहे.
आणि इकडं पण केलंय. आणि हे बघा, हे पडला ग बाबा, पडला. तिनंच आणलंय या पसारा. असा आहे बघा आमच्या, आमचा असाच करतो बाबा.
पडली पडली पडली.
पडली ती याच्यावर ताटातनं घसरून पडली ग. तिनंच आणलंय खेळायला भांडी.
चांगलं वाटतं
ही गाद्यांची कवर काढले, धुया धुतले ती. आता ही सुकत वाळू घालायची आहेत, कारण की ही वल्ली कपडे आहेत ना.
वाळू घालायचं.
आता ही काढते आणि ही वाळू घालते.
आणि आज आम्ही किंजूला घेऊन जाणार आहे कानातलं घालायला.
हो, किंजूला ना कानातलं घालायचं आहे, कारण की गेल्या बर्थडेला तिच्या आत्याने केलेलं ना ते कानातलं तिला आता घालायचं आहे. आणि तिला हातातलं मणी पण घ्यायचं आहे. आता मी रेसिपी बनवून घेते अगोदर, मग जाऊया आपण.
आणि मग जातो. आणि आम्हाला उद्या कपाट घ्यायला पण जायचं.
हो, कपाट कपाट पण तुम्हाला दाखवते कशी झाले दोन्ही पण खराब आमची. हा बर, चल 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 बर, तुला घेऊन जाते, चल चल.
तोपर्यंत कशी भाजी शिजते ना, तोपर्यंत म्हणलं ब्लॉग बनवूया.
हा, तोपर्यंत भाजी शिजते ना.
आता सुरुवात तर करूया ॲटलीस्ट.
हो, आणि थोडं खालीवर करते भाजी.
हा बघा किती फ्रेश भाजी आहे.
हो, एकदम फ्रेश. कसं श्रावण, हो श्रावण महिन्यात ना अगदी फ्रेश चांगल्या भाज्या येतात पावसाळ्यात.
नक्की बघा रेसिपी इंस्टाग्राम वरती आणि युट्यूब वरती.
आणि ज्या पावसाळ्यात भाज्या भेटतात ना ते आम्ही खातो नक्की.
नक्की, आणि शरीरासाठी चांगलं असतं ना एकदम.
हम्म, चल तिला ये इकडे बाहेर ये तू, ये.
हे बघा कपाट इकडनं दाखवतो, खूप खराब झालेलं आहे.
हे बघा सगळ्या साफसफाई केल्यामुळं ना अजून थोडा राडावा दिसेल. बघा ही कपाट बघा कसं झालंय, एकदम खराब झालंय. आणि ही पण ही पण कपाट खराब झालंय.
आणि हे पण कपाट खराब झाले
आणि आता ही दोन कपाट मी काढूनच टाकणार आहे आणि एकच कपाट घेणार आहे चांगलं, मोठं घेणार आहे एक कपाट चांगलं.
आणि नवीन घ्यायचं आम्हाला. या
तर आजच जायचं होतं पण आज नाही जमणार. आज किंजूचं पहिलं काम करून घेऊया आणि उद्या जाऊया, उद्या जाऊया.
हम्म.
चला मग रेसिपी कंप्लीट करूया.
हा.
तर मम्मी झाली ना रेसिपी?
हो, हे बघा रेसिपी बनवून झाली. मस्त गरमागरम भाजी, चपाती, काकडी. तर अशाच श्रावण महिन्यात पालेभाज्या खा, निरोगी राहा.
आणि आमच्या रेसिपीजना बघत राहा.
आणि आमच्या हम्म.
सॉरी तुला कट केलं, पण मला सांगायचं होतं की नेहमी रेसिपी देत राहणार आहे श्रावणाच्या, तर तुम्ही बघा.
हम्म.
जर तुम्ही उपवास वगैरे धरला ना तर तुम्हाला लागते व्हेज रेसिपीज,
हा, उपा उपवास सोडण्यासाठी आपल्याला वाटतं ना कोण कोणती भाजी काहीतरी चांगलं बनवावं, कोणती भाजी बनवावी, कोणतं कालवण बनवावं, असं सगळं आपल्याला ना हे होतं, प्रश्न पडतो रोज कोणती भाजी बनवायची.
काहीतरी बनवावं.
तर बघा आत्ताच कपाट आलंय आमचं. तुला नाही दाखवत बाई कोण. आणि इकडे सगळे कपडे बघा अशा घड्या घालून ठेवलेत. आणि तुम्हाला मी कपाट दाखवते आता. चला कसं घेतलंय ते आम्ही. आणि ते सगळ्या अगोदर
चल तर हे बघा, हे कपाट आहे, दोन कपाट घेतलेले आहेत आम्ही.
हा हो, म्हणजे दोनच घेतलेत अशी, एकाला एक जॉईंट, दोन अलग अलग आणली ना, आता जॉईंट केली इथं. हे बघा असे घेतलेत कपाट.
हो, आणि कसं एकदम प्रॉपर कपडे राहतील आमचे सगळ्यांचे.
हम्म, हो लय कपडे, एक कपडा घ्यायला घेतला का धबाधब खाली पडायचे, असं सगळं कोंबून ठेवलेलं. आणि ती दोन कपडं खूप खराब पण झालेली ना.
हम्म.
आता हे कपाट बघा, तुम्ही कमेंट करून सांगा कसं आहे.
वाटतंय तुम्हाला सांगा. माईक चालू केलं का मॅडम तुम्ही?
केलाय.
नशीब.
हम्म. आता आम्ही सगळं कपाट लावून घेतो, नंतर तुम्हाला दाखवतो.
येस, कसं वाटतंय सांगा.
हम्म.
पूजा करायची अजून.
पूजा करायची आहे अजून. काही जर घरात घेतलं तर पहिली पूजा करतो ना. आता पहिली पूजा करून घेते आणि नंतर कपडे ठेवते आतमध्ये. चला,
तर हे बघा अशी कपाटा वाटतंय तुम्हाला, मी दाखवते. हा एक सेक्शन आहे आणि हा एक सेक्शन असे जॉईन करून हे असं कपाट वाटतंय मस्त. तर मम्मी पण आलेली आहे ताट घेऊन पूजेचं.
मी काय तयारी केली नाही, मी काय तयारी केली नाही ना, आता कसं वेळ नसणार नाही, सगळा पसारा ठेवायचा.
हा पण मग काय झालं, घरात आहे ना आपण. हा थांबा, तुझ्याकडे माईक देते मी.
हा.
Mummy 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 mamma mamma
आता
हे असं मम्मा
हा, म्हणून मी तुला दाखव म्हणलं होतं, माझ्या ध्यानात राहत नाही.
या व्हेरी गुड.
थोडं अजून पाणी सांगायला लागेल, करते मी अजून थोडं, मला अजून चांगलं त्याला डार्क करू दे.
टिंब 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 टिंब.
तरी माकडं तिकडं चालेल, चांगलं नाही चाललं. असू द्या कसं तरी आता.
दे आतमध्ये मी काढते.
आतमध्ये तू काढ चांगलं, तू इथं काढ सोनू. मी एक मी एक काढली, स्वस्तिक काढून घे, मग आपण हे करूया. मी एक काढलं ना, बस झालं आता. चौघींचा पण हात लावा, तिथं नको.
माझं नको दाखवू.
बघा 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 कसं पाया पडतंय. पाया पडत चला इकडे या, पाया पडा.
पाया पड पहिले Kinju.
हा आधे थांबा थांबा, हळदी कुंकू लावते बघा कसं.
अच्छा हळदी कुंकू लावते.
बघा अगं भैया आपण कुंकू अगो भैया अगो भैया अगो भैया, बघा कसं पाया पडतंय.
लाव लाव लाव. अगो बाई किती हुशार आहे. अगो बाई अगो बाई अगो बाई अगो बाई. बस झाला आता की. हा आता कपाटाला बी लावायला लागले बघ ना.
हम्म राहू दे सोनू. हं पूजा तर करायला लागते माहिती आहे, वस्तू नवीन घरात घेतल्यावर सगळ्यात प्रॉब्लेम असतो तुला सगळ्यात.
तसंच ठेवतेस ना म्हणून मला.
अगं मग आता मला जेवण बनवायचं आहे अजून, जेवण बनवू का नको सांग? हा सकाळीच आलं कपाटात, त्या कपाटाच्या नादात एवढ्या दोन अडीच वाजले. आता ती पहिली दोन कपाटं काढायची, परत ही दोन लिफ्टमध्ये आणायची, त्याच्यातच माझा किती वेळ गेला, बरोबर एक दीड तास त्या कपाटातच गेला बघा सगळा. अजून जेवण बनवायचं आहे म्हणा, तिथे सगळी मी तयारी करून घेतलेली जेवणाची, तेवढ्यात कपाट आलं. मग आता ते पहिलं कपाटाचं काम करून मग आता जेवण बनवते. चला
अगं Kinju
ही Kinju एक आमची लय राडा करते. चल ठेवू इथं, चल चल बाहेर, चल बाहेर.
खाण्यारडी.
हे दिवसभर राडाच काढायला लागतो. चल हा जेवायचंय बनव, हा बनवलं तर जेवशील ना, बनवायचंय ना जेवण अजून आपल्याला. पाऊस येतो या नशीब, मगाशी पाऊस येत नव्हता, आता आता पाऊस यायला लागलाय. आणि हे बघा मी इथे तंबाट्याचं झाड, म्हणजे असं तंबाट्याचं बी फक्त टाकले होतं तर किती मस्त आले तंबाट्याची झाडं. आणि इथे कडीपत्ता आलाय. चला जेवण बनवते. ओ ओ ओ ओ हा हाय हाय चला. आता नाही, आता जेवण बनवायचं, आता बाहेर नाही जायचं. हा हा हा.
तर गाईज कपाट लावून झालेलं आहे, फक्त मंदिर लावायचं राहिलेलं आहे. कपाट पूर्ण सेट करून झालेलं आहे, आतमध्ये मी तुम्हाला दाखवते. हे बॅग आम्ही वरती ठेवलेले आहेत आमच्या. आणि हे बघा सगळे कपडे आता नीट वाटतायत, सगळं नीट ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे मम्मीचं आणि माझं कपाट आहे आणि हे दीदीचं कपाट आहे आणि किंजूचं. किंजूचे पण थोडेफार कपडे इथे ठेवणार आम्ही, चांगले चांगले कपडे जसे जे आहेत. हे बघा इथे तिने तिचे कपडे ठेवलेले आहेत.
बघा तुम्ही सगळं किती मस्त वाटतंय आता, कारण की पहिलं खूपच खराब वाट वाटायचं सगळं, पसारा व्हायचा आतमध्ये आणि ते अं, चांगलं कपाट नव्हतं, पत्र्याचं कपाट होतं, खूपच बेकार वाटायचं ते, म्हणून आम्ही नवीन घेतलं आणि आता हे खूप छान दिसत आहेत. आणि जो माझा टेबल होता तो इथे ठेवलाय, म्हणजे बेडरूम खूपच म्हणजे आता ऑर्गनाईज वाटतोय, हेच आहे ते. हम्म. सांगा तुम्हाला कसं वाटलं कपाट कमेंट बॉक्समध्ये गाईज. तर गाईज, तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते मी. आणि जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मीच एंड करते कारण की मम्मी आता जरा रेस्ट करते, कारण की दिवसभर खूपच काम झालं. तर जरा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.